टेमकर आपण आलेलो आहोत धामणी गावात आणि धामणी गावातील काही जाणकार वयोवृद्ध माणसं इकडे हॉटेलमध्ये बसलेली आहेत आणि त्यांच्यासोबतच काही तरुण वर्ग पण आहे. पाहूया आपण त्यांच्याही जाणून घेऊया प्रतिक्रिया. तसंच आता इकडून चालत चालत एक बाबा आलेले आहेत.
ॲडव्होकेट किरण बोराडे.
नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किरण बोराडे. मी धामणी ग्रामस्थ उत्सुक आहेत निवडणुकींसाठी आणि त्यांनी जे काय, मी ॲडव्होकेट किरण बोराडे बोलतोय आणि इथे जे काही कामकाज चाललेलं आहे ते व्यवस्थित, लोकांचे प्रचार पण सुंदर अ, रीतीने चाललेले आहेत. संध्याकाळी जेवढे नीतिनियम असतील त्याप्रमाणे त्याचं सगळं पालन करण्यात येत आहे. या ठिकाणी सकाळी उमेदवार येऊन गेले आणि ते पुढे त्यांच्या प्रचारासाठी निघून गेलेले आहेत.
बरं, ठीक आहे. उमेदवार आलेले आहेत, प्रचाराचा दौरा पण चालू आहे. आ, तुम्ही ऍडव्होकेट आहात, प्रचार व्यवस्थित चाललेले तुम्ही म्हणताय. आता तुम्हाला ह्या धामणी गावात काय काय अपेक्षा किंवा मतदानाचे?
या या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. मतदान हा आपला पहिला स्वतःचा जो प्राथमिक अधिकार आहे तो लोकांनी वापरायला पाहिजे, नागरिकांनी वापरायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या दिवशी मतदानासाठी लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं यासाठी त्या उमेदवारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे सगळे प्रयत्न करायला पाहिजेत. या ठिकाणी अ, तुमच्या ब्रिजचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याच्या टाकीचा आहे, पाटाचा प्रश्न आहे, तो तो त्यांनी पहिला प्राथमिकतेने सोडवावा. दुसरं, आरोग्य आणि शिक्षण या पण अगदी मूलभूत गोष्टी आहेत, तर त्याच्यावर सुद्धा त्या लोकांनी विचार करावा. या ठिकाणी हॉस्पिटल नाही, स्थानिक डॉक्टर आहेत, पण अं, तुमच्या अं, जिल्हा परिषदेकडून किंवा अं, सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून कुठल्याही प्रकारचे कायमस्वरूपी डॉक्टर या ठिकाणी नाही आहेत, तर त्याची व्यवस्था शासनाने करावी. आणि आम्ही या उमेदवारांना एक अं, आम्ही आवाहन करतोय आणि विनंती पण करतोय की तुम्ही प्राथमिकतेने या जो ज्या काही अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, ही मी माझ्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
ओके, तसंच आपण इकडं जाणून घेऊ घेऊयात काही. नमस्कार सर्वांना, मी मिलिंद टेमकर, डिजिटल न्यूजचा संपादक. तर आता जे अरुण गिरे एका बाजूने उभे आहेत, एका बाजूने विवेक दादा वळसे पाटील आहेत, एकीकडून एक भाजपचा पण नवीन चेहरा आहे- आलेला आहे, किरण किरण वाळुंज म्हणून. तर आता तुम्ही तरुण वर्गात किंवा ह्या तिघांमध्ये नक्की चुरस कशी होईल आणि कुठून होईल?
तुम्हाला एक सांगू का, तुरस ही कोणचीच नाही व्हायची.
बर.
आपण कष्ट करतोय ना, ही तुरस आपलीच. आतापर्यंत कष्टच केल्यात, इथून पुढे कष्टच आहे आणि काही विषय नाही. कोण आला आणि कोण गेला, त्यांनी कोणी आमच्या धामणीसाठी काही नाही केलं. का केलंय?
नाही केलं, बरोबर का नाही? हे टकुळ पडले आमच्या टाळक्याला, केस नाही राहिला, काम करू करू मरायची बारी आली. पाईपलाईन केल्या आम्ही आमच्या केल्या, ह्या गोरगरिबांनी जोडीदारांनी माया मदत केली, आम्हाला कोणी रुपया नाही काढून दिला. इकडून पाणी येईन तिकडून पाणी येईन, सारं नारळ फुडू फुडू टरक भर नारळ फुटला असं, पण पाणी आम्हाला शेवटी शेतकऱ्यांना आणायला लागलं. कर्ज काढू ना आमचं तर द्या सोडून, आमचं इनामी जमीन आहे, आमची ते इनामीचं सातबाराही गेला, पण आम्हाला काही कर्ज आता या लोकांच्या कर्ज बाजारी झालं, हे याच्याकडून घेतलं कर्ज काही दीड लाख, याच्याकडून तीन लाख, असं करून काय तर काय त्यांना काय माहित काही इच्छा नाही बुवा, कोण यावा सगळीजण यावा सगळ्यांनी प्रगती करा एवढीच इच्छा आहे. बाकी यांना विचारा काय असेल आपली नाही काही.
नमस्कार, बोला.
काय काय सगळेच खोटं काय
त्याच्याच पाठीमागे आम्ही उभे राहणार आहे.
मग आतापर्यंत धामणी गावात विकास झाला की नाहीच? कुठला काय
झाला की.
काय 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 झालं ते सांगा.
विकास झाला?
पाईपलाईन तुम्ही आणल्या का विकास करून आला हे सांगा.
नाही नाही विकास झाला नाही असं कसं म्हणताय? हा?
बोला.
फक्त जे समजा आता जी सामाजिक कामं आहेत ती होतात आणि आता शेतकऱ्यांसाठी पाणी योजना आणल्यात, त्यासाठी खूप अं, थोडेफार सहकार्य केलेले आहे आम्हाला आमदार दिलीपराव वळसे पाटलांनी.
मोठाली कामं नाही होत. कोणी आणल्या?
त्याची जाण ठेवावीच लागेल ना आम्हाला.
पाईपलाईन
पाईपलाईन केल्या शेतकरी शेतकऱ्यांनी वैयक्तिक केल्या, पण त्यासाठी पाठपुरावे का केले किंवा कुठली प- परवानगी घ्यायची असेल ते भेटले, लाईटचं डीपीचं कनेक्शन ते त्यासाठी आम्हाला मदत केलेली आहे.
हा माझं सरळ बोल ना. अजून आले नाही डीपीया,
नाही नाही आल्यात आल्यात.
कुठं आले डीपीया? डीपीया बिपीया काय नाही, फक्त.
बरं ठीक आहे. इ- इथं इथं.
आमचं वैयक्तिक मत सांगतो की आमच्यासाठी केलेले आहे त्यांनी, आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
नक्की विकास केलेला आहे आणि बंटी पाटील शंभर टक्के निवडून येतील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.